नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नेक्स्ट स्टेप महाराष्ट्र या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये असणारे बघा प्रश्न तुमचे उत्तर आमचे. तुम्हाला जे काही तुमच्या काउन्सिलिंग रिगार्डिंग प्रश्न असतील बघा, ते सर्व प्रश्न देखील तुम्ही या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. मी तुमच्या सर्व प्रश्नांचा देखील आन्सर देणार आहे बघा. ओके, तुमचा नंबर लागू शकतो का नाही लागू शकत? ओके, लागू शकतो तर कोणत्या कोर्ससाठी लागू शकतो? MBBS साठी लागू शकतो का, BDS साठी लागू शकतो का, BMS का BHMS? या सगळ्या गोष्टींचा व्हिडिओ या व्हिडिओमध्ये मी काय देणार तुमच्यासाठी आन्सर देणार मित्रांनो. म्हणजे प्रश्न तुमचे असणार, उत्तर आमचे असणार. चला मग एकेकाने काय करायचंय, पटापट या ठिकाणी काय करायचे, तुमचे सर्व प्रश्न देखील मला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. इलिजिबिलिटी फॉर स्ट्रे वेकेन्सी बघा, यासाठी आपण एक सविस्तर व्हिडिओ आपल्या नेक्स्ट स्टेप अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. जवळपास 9 किंवा 10 हजार लोकांनी बघितलाय. जर तुम्ही अजून बघितलं नसेल तर तुम्ही बघा, तुम्हाला लगेच कळून जाणार तुम्ही येणाऱ्या स्ट्रे वेकेन्सी राऊंडसाठी इलिजिबल आहात का नाही आहात. ओके, तर कधी सुरू होईल बघा, आज किंवा उद्यामध्ये पोर्टलवरती शेड्यूल येऊन जाईल बघा, सुरू कधी होईल. ओके, या 2 दिवसात तुमचं पोर्टलवरती अपडेट येऊन जाईल. तर कधी येणार नोटीस स्ट्रे वेकेन्सी राऊंडसाठी? आज किंवा उद्यामध्ये नोटीस येऊन जाईल बघा. ओके, त्यानंतर बघा ऑल इंडिया रँक 4,85,605 आहे, स्कोर 285 आहे, category SCBC. Stray vacancy round फर्स्टला college मिळेल का? अजून समोरच्या स्ट्रे वेकेन्सी राऊंड पर्यंत वाट बघावी लागेल. बघा, तुम्हाला 2025-26 या अकॅडमिक इयरमध्ये 100% अलॉटमेंट होऊन जाईल, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. ओके, आणि कुठल्या राऊंडमध्ये तुम्हाला अलॉटमेंट होईल, ज्यावेळेस एक वेळेस तुमचे सीट मॅट्रिक्स आले का सीटचं किती सीट्स वॅकेंट आहे, अजून बॅलन्स सीट्स किती आहे, रिमेनिंग सीट जर आपण बघितले, त्यांच्यावर जर प्रॉपर अनालिसिस केलं तर लगेच कळून जाईल आपल्याला तुमचं कोणत्या राऊंडला या ठिकाणी अलॉटमेंट होऊ शकते. 183 BHMS भेटेल का? ओपन कॅटेगरी 8,79,000 रँक आहे. BHMS ला थोड्या पॉसिबिलिटी कमी आहे बघा. ओके, तर तुम्ही या ठिकाणी फिजिओथेरपी BPDS चा विचार करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना आमच्यासोबत जॉईन करायचं असेल ते 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता. 1499 मध्ये तुम्हाला परफेक्ट लिस्ट आम्ही बनवून देऊ. ओके, परफेक्ट कॉलेज लिस्ट जर तुम्हाला हवी असेल तर मात्र 1499 मध्ये तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. तर कॉलेज स्टार्ट झालेत का सर? यस, बघा ज्या ज्या कॉलेजला सीट्स फुल झाले ते कॉलेज आता सुरू झालेले. जिथं सीट्स वॅकंट असतील, जिथं बॅचचे जे कॉलेजची जे काही इंटेक कॅपॅसिटी असेल ती इंटेक कॅपॅसिटी अजून भरली नसेल, जर सीट्स तिथे वॅकंट असेल तर ते कॉलेज थोडे उशिरा सुरू होणार. मे बी डिसेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये तुमचे सगळे BMS चे कॉलेजेस काय होतील, सुरू होऊन जातील. बघा, प्रत्येक कॉलेजचा अकॅडमिक कॅलेंडर काय असतो, वेगळा असतो. ओके, तर माझं CET सेलला रॉंग अपलोड झाले आहे अदर स्टुडंटचे. तर एक मिनिट, कमेंट खाली घेता का त्यांची? हां, तर माझे CET सेलला रॉंग अपलोड झाले आहे अदर स्टुडंटचे, तर काही प्रॉब्लेम येईल का फर्दरमध्ये? तर मध्ये BMS through all India quota 7 डॉक्युमेंटपैकी 4 वर रिमार्क आले आहेत. बघा, जर तुमच्या डॉक्युमेंटवरती जर रिमार्क आले असेल तिथं काय आले ते बघा, डॉक्युमेंटमध्ये कुठे त्रुटी आली ते बघा आणि मग काय करा, री अपलोड करा डॉक्युमेंट, तुमचा इश्यू सॉल्व्ह होऊन जाईल. ओके, जर तुमचे डॉक्युमेंट सगळे जर क्लिअर असतील, ओके, जर तुम्हाला अलॉटमेंट होते आणि त्यावेळेस जर तुमचे डॉक्युमेंट जर तुमच्याकडे सर्व असतील ते क्लिअर असतील तर मग तुम्हाला काही घाबरून जाण्याची गरज नाही, तुम्हाला तुमची या ठिकाणी जी अलॉटमेंट आहे ती होणारच आहे. मित्रांनो, फक्त मी तुम्हाला सांगतोय, आपण फक्त या ठिकाणी आता 10 मिनिटासाठी या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहे. बघा, तुमचे जे काही प्रश्न असतील बघा ते सर्व प्रश्न तुम्ही विचारून घ्यायचे. 10 मिनिटानंतर आपण हे लाईव्ह सेशन या ठिकाणी काय करणार, बंद करणार. ओके, तर येणाऱ्या 10 मिनिटात तुम्ही काय करायचं, तुमचे जे काही प्रश्न असतील बघा ते सगळे प्रश्न विचारून घ्यायचे. ओके, मग हा लाईव्ह सेशन आपला स्टॉप होईल. तर 222 आहे, OBC category आहे, 7,06,000 रँक आहे, BMS BDS ला चान्सेस आहे का? बघा, BMS तर नाहीच होणार, BDS ला एखाद्या वेळेस होऊ शकतं, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. ओके, BDS ला मात्र होऊ शकतं एखाद्या वेळेस, नाही तर मग BHMS साठी ट्राय करावं लागेल. बघा, फोर्थ राऊंड कधी सुरू होणार BMS, तर त्याची अजून पोर्टलवरती अपडेट आलेली नाही. जशी अपडेट येईल त्यावेळेस तुम्हाला कळू आपण का तुमचं राऊंड कधी सुरू होणार. ओके, Next Step Academy चे व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला देखील पिन करण्यात आलेली बघा कमेंट बॉक्समध्ये व त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली. जर तुम्ही ग्रुपला अजून जॉईन केलं नसेल तर पटकन जॉईन करून घ्यायचंय, कारण ह्याच ग्रुपवरती जेव्हा तुमचं पोर्टलवर अपडेट येणार सर्वात पहिले टाकलं जाईल. ओके, 291 आहे SC, all India rank 4,70,222, BMS first stray vacancy round मध्ये होणार का? 100% फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, 100% अलॉटमेंट होईल तुम्हाला. जर जाणून घ्यायचंय तुम्हाला कुठलं कॉलेज भेटू शकतं येणाऱ्या स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये, परफेक्ट कॉलेज लिस्ट जर तुम्हाला हवी असेल, परफेक्ट कॉलेज लिस्ट जर तुम्हाला हवी असेल मित्रांनो, तर तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, आमच्यासोबत जॉईन करू शकता. आमची जी फीस असणार आहे परफेक्ट कॉलेज लिस्टसाठी, ओके, तर ती असणार आहे 1499. ओके, 1499 मध्ये तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. तर 293 मार्क्स आहेत, SCBC category आहे, BMS भेटेल का फोर्थ राऊंडला? Sir please reply. Yes, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, 100% अलॉटमेंट होईल. ओके, 100% काय होईल तुम्हाला या ठिकाणी अलॉटमेंट होईल, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची मित्रांनो.
तर 420 मार्क्स आहे, OBC BMS government भेटेल का? चान्सेस आहे का? यस, प्रॉपरपणे करा. 420 वर सुद्धा तुम्हाला आता गव्हर्नमेंटला अलॉटमेंट होऊ शकते. फक्त प्रॉपरपणे करायचंय, स्ट्रॅटेजिकली जायचंय. जे कॉलेज आपल्याला भेटू शकत नाही त्या कॉलेजला पण वरती ठेवायचंय, कारण जेणेकरून इथं काय होतील, चान्सेस वाढतील तुम्हाला अलॉटमेंट होण्याचे. ओके, त्यानंतर बघा 209 ST category BMS भेटेल का? चान्सेस आहे. ओके, 209 वरती जर तुमची ST category असेल तर BMS सुद्धा भेटू शकते. तर रजिस्ट्रेशनच्या वेळेस CET sale, sir ते कमेंट घ्या. हा तर रजिस्ट्रेशनच्या वेळेस CET सेलला दुसऱ्या स्टुडंटचे डॉक्युमेंट अपलोड झाले तर काही प्रॉब्लेम होईल का? तर बघा रजिस्ट्रेशनच्या वेळेस जर तुम्ही चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केले तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण दुसऱ्या स्टुडंटचे जर डॉक्युमेंट त्या ठिकाणी असतील आणि तुमच्याजवळ ओरिजिनल डॉक्युमेंट नसणार तर मग कॉलेजवाले तुम्हाला ऍडमिशन देणार नाही, तर त्यावेळेस तुम्हाला काय येऊ शकतो, प्रॉब्लेम येऊ शकतो. ओके, 291 SC category 4,70,222 BMS first stray vacancy राऊंडला मिळेल का? प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, अलॉटमेंट होईल तुम्हाला. ओके, 318 ST स्ट्रेमध्ये MBBS मिळणार का? बघा तुमच्यावरती अजून किती कॅन्डिडेट आहे. ओके, तुमच्यावरती किती कॅन्डिडेट आहे ज्यांना अलॉटमेंट झालेली, जे ST कॅटेगरीचे स्टुडंट असतील, आणि त्यानंतर जे सीट मॅट्रिक्स येणार त्या सीट मॅट्रिक्समध्ये बघा टोटल नंबर ऑफ कॅन्डिडेट म्हणजे टोटल नंबर ऑफ सीट्स किती वॅकंट आहे, आणि त्या बेसिसवरून काय करा, चॉईस फिलिंग करा, तुम्हाला लगेच कळून जाईल तुमचा नंबर लागू शकतो का नाही लागू शकत. ओके, हा आज उद्यामध्ये पोर्टलवरती शेड्यूल येऊन जाईल बघा तुमच्या येणाऱ्या 2 दिवसात. ओके, पोर्टलवरती शेड्यूल येऊन जाईल बघा. त्यानंतर sir BMS Sambhajinagar Pune college list, sir त्यांचं कमेंट घ्या. सर BMS Sambhajinagar या पुणे कॉलेज भेटेल का? 296 आहे, रँक 4,55,112 आहे. सर BMS Sambhajinagar या पुणे कॉलेज भेटेल का? मार्क 296 आहे. ओके, बघा ह्या रँक वरती तर बघा तुम्हाला पुणे आणि संभाजीनगरमध्ये चान्सेस कमी आहे बघा. ओके, तुम्ही दुसरीकडचा विचार करू शकता. पुण्यामध्ये एक वेळेस झालं तर संभाजीनगरमध्ये भेटू शकते एखादं कॉलेज, पण पुण्यामध्ये तर शक्यच नाही. त्यानंतर 297 मार्क आहे, ऑल इंडिया रँक 4,50,461. ओके, NTB category आहे, चॉईस फिलिंग कॅटेगरीमधून करावी का ओपन? बघा तुम्हाला तुमची जी चॉईस फिलिंग आहे ती रिझर्व्ह कॅटेगरीमधूनच करायची त्या ठिकाणी. ओके, जी तुमची कॅटेगरी असेल, जर तुमचा स्कोर जर ओपनच्या कॅन्डिडेटपेक्षा जर जास्त असेल मित्रांनो, ओके, ओपनपेक्षा जर तुमचा स्कोर जास्त असेल तर तुम्हाला ती जी सीट्स आहे बघा ओपन कोट्यातून अलॉटमेंट होईल. जर तुम्हाला ओपन कोट्यातून जरी अलॉटमेंट झाली तरी तुम्हाला या ठिकाणी पूर्ण स्कॉलरशिप मिळते. ओके, हा, त्यानंतर बघा आता 276 आहे NTB category, 5,14,000 rank आहे. चान्सेस कमी बघा BMS साठी, BDS चा विचार तुम्ही या ठिकाणी करू शकता मित्रांनो. ओके, 249 ST category BMS चे चांगले कॉलेज मिळेल का? यस, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, BMS चं चांगले तर चांगलं कॉलेज तुम्हाला या ठिकाणी अलॉट होईल. ओके, 471 SCBC आहे, BMS भेटेल का सर? यस, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. 280 BDS भेटेल का सर? कॅटेगरी कुठली तुमची? बघा या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही प्रश्न विचारताय त्यावेळेस तुमचा स्कोर, तुमची ऑल इंडिया रँक, तुमची कॅटेगरी या तिन्ही गोष्टी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ओके, आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, आता 43 लोक बघताय, तर अजून जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन या ठिकाणी काय करायचं, व्हिडिओला लाईक करायचं, कारण जेणेकरून तुमचे प्रश्न जर सॉल्व्ह होत असतील तर पटापट काय करायचं, व्हिडिओला लाईक करायचं. 471 आहे, MBBS भेटेल का सर? प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, चान्सेस आहे. ओके, कारण शेवटचा राऊंड आहे आणि या राऊंडला तेच विद्यार्थी एलिजिबल आहे ज्यांना अजून कुठली अलॉटमेंट झालेली नाही. 295 SCBC कोणत्या राऊंडला मिळेल? 4,58,000 रँक आहे, तर प्रॉपरपणे करा, स्ट्रे वेकन्सी राऊंडला अलॉटमेंट होऊन जाईल. आणि कुठल्या कॉलेजला आणि कोणत्या शहरामध्ये अलॉटमेंट होईल हे जर जाणून घ्यायचंय प्रॉपरपणे तर आताच मित्रांनो तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. आमची लिस्ट अशी असते, त्या लिस्टवरून लगेच कळून जाणार तुम्हाला तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोणत्या सिटीमध्ये व कोणत्या कोर्ससाठी अलॉटमेंट होऊ शकते. मात्र फीस 1499 आपली, या फीसमध्ये तुम्ही जॉईन करू शकता. ओके, तर 179 मार्क्स आहे, रँक या ठिकाणी 9,03,114, SC category BHMS मिळेल का? चान्सेस कमी बघा. ओके, जर तुम्ही या ठिकाणी BPTH जर विचार करताय तर चांगल्या सिटीमध्ये टॉपचा कॉलेज तुम्हाला देखील अलॉट होऊन जाईल. फिजिओथेरपीसाठी जर विचार केला तुम्ही तर BMS seat matrix कधी येणार आहे सर? बघा अजून पोर्टलवरती देखील तुमचं स्केड्यूल आलेलं नाहीये. जसं तुमचं स्केड्यूल पब्लिश होईल, ओके, जसं तुमचं स्केड्यूल पब्लिश होईल त्यावेळेस त्यामध्ये डेट्स दिलेले असतील बघा, ते सगळं अपडेट तुम्हाला आपल्या Next Step Academy च्या व्हॉट्सअप ग्रुपवर येणार आहे, ज्याची लिंक तुम्हाला आताच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकण्यात आलेली. तुम्ही जर जॉईन नसाल तर पटकन काय करायचं, ग्रुपला जॉईन होऊन जायचंय, कारण ज्यावेळेस तुमच्या या ठिकाणी सुरू होणार पोर्टलवरती ज्यावेळेस काही शेड्यूल येईल, ओके, शेड्यूल जसं आलं तसं तुम्हाला कळवण्यात येईल. ओके, 280 आहे OBC वर BDS भेटेल का sir? All India rank comment करा. Okay, all India rank comment करा, मी तुम्हाला सांगतोच आहे.
तर माझा फिजिओथेरपीचा कॅप राऊंड थर्ड मध्ये कॉलेज अलॉट झालं पण मी घेतलं नाही, BMS BHMS साठी इलिजिबल आहे का? यस, 100%. जर तुम्हाला ग्रुप सी मध्ये अलॉटमेंट होते तर तुम्ही ग्रुप बी आणि ग्रुप ए ह्या दोन्ही ग्रुपसाठी इलिजिबल ठरतात. जर तुम्ही एका ग्रुपमधून जरी बाहेर पडले तर राहिलेले दोन ग्रुपसाठी काय असतात, तुम्ही इलिजिबल असतात. ओके, बघा विद्यार्थी मित्रांनो, आता शेवटचा 1.5 मिनिटं राहिला आहे. जे काही तुमचे प्रश्न असतील पटापट या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून द्यायचे. उद्या शार्प 6:30 किंवा 7 वाजता आपण लाईव्ह भेटूया. ओके, किंवा मग दिवसात आपण कधीतरी सेशन घेऊया, त्यामध्ये तुमचे सर्वांचे प्रश्न सॉल्व्ह केले जातील. तुम्हाला ज्या सिटीचे कट ऑफ हवे असेल ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपण त्या सिटीचे बी काय करू, उद्याला आपल्या नेक्स्ट स्टेप महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनलवरती त्या सिटीचे कट ऑफ तुम्हाला देखील देऊ. ओके, 421 SCBC category आहे, गव्हर्नमेंट BMS भेटेल का? यस ऋतुजा मॅडम, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, अलॉटमेंट होऊ शकते. 210 SC category BHMS मिळेल का? 100% प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. आमच्याकडे बघा जी एक विद्यार्थी होती बघा, तिला 207 मार्क होते, तिला आता BHMS college भेटलेलं आहे बघा जालन्याचं. जर तुम्हाला अजून 210 स्कोर असून जर अलॉटमेंट झाली नसेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कुठेतरी काउन्सिलिंगमध्ये चुकताय. ओके, कुठेतरी तुमची काउन्सिलिंगमध्ये चुकी होते म्हणून तुम्हाला अलॉटमेंट झालेली नाहीये. त्यासाठी काय करा, प्रॉपर काउन्सिलिंग करा. स्ट्रे वेकन्सीचा कोणता राऊंडमध्ये मिळेल सर? फर्स्ट का? 295 SCBC 4,60,000. यश 100% पहिल्या राऊंडमध्ये मिळून जाईल. आणि कोणतं कॉलेज मिळू शकतं पहिल्या राऊंडमध्ये हे जर तुम्हाला सविस्तरपणे जाणून घ्यायचंय प्रॉपरपणे तर 1499 मध्ये तुम्ही जॉईन करू शकता आमच्यासोबत. जॉईन करण्यासाठी हा नंबर आहे बघा 9699907700. या नंबरवरती कोणी कॉल करायचा नाही मित्रांनो, फक्त मेसेज करायचा आहे I am interested in paid counselling. Okay, बघा शेवटचे 10 सेकंद राहिले आता. आता या ठिकाणी आपण थांबूया. ओके, तुमचे जे काही प्रश्न असतील विद्यार्थी मित्रांनो तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण लिंक टाकणार बघा, ज्यावेळेस आपण लाईव्ह येणार त्याची लिंक टाकणार, त्यावेळेस तुम्ही तुमचे सगळे प्रश्न या ठिकाणी लाईव्ह मध्ये विचारू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो थांबतो या ठिकाणी, रजा घेतो, भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.